अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप सगळं दुःख असतं. बघा, जेव्हा आपल्याकडे सुख येतं त्यावेळी आपल्याला खरंच कशाचीही चिंता वाटत नाही. पण म्हणतात ना, पर्वता एवढं जरी सुख असलं आणि अगदी एखाद्या छोट्या दगडा एवढं जरी आपल्याकडे दुःख आलं किंवा अगदी तिळभर जरी दुःख आलं तरी आपल्याला ते सहन होत नाही. पण काहींच्या आयुष्यामध्ये खूप दुःख असतं. एकतर लग्न जमत नाही, लग्न झालं तर काही जणांना लवकर नोकरी नसते, मुलं बाळं होत नाहीत, म्हणजेच काय तर संसार व्यवस्थित नसणे, संसाराचा गाडा हा अस्ताव्यस्त असणे. तर असेच लोक ही देवाची सेवा करतात असं म्हणायला काहीच हरकत नाही. ज्यांच्याकडे कमी असते ना त्याच देवांना, त्याच लोकांना देव आठवतो किंवा मग देव त्यांना त्यांची सेवा करायला लावून जे जे पाहिजे आहे ते ते देण्याचा प्रयत्न करतात. तर आज आपण अशीच एक प्रभावी सेवा पाहणार आहोत. गुरुचरित्रातील असे जे दोन अध्याय आहेत ते जर तुम्ही वाचन केले सर्व नियमांचं पालन करून तर तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. तर सगळ्यात आधी श्री गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय कसा वाचायचा याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. जरी तुम्हाला याबद्दल माहिती असेल तरी देखील तुम्हाला याचे नियम माहीत नसतील, म्हणूनच आजवर तुमची कुठलीही इच्छा पूर्ण झालेली नाही. खूप सगळ्या ताईंनी गुरुचरित्रातील चौदावा अठरावा अध्यायाचं संकल्पयुक्त सेवा केली असेल, पण या पद्धतीने एकदा करून पहा, कारण माझी खूप मोठी एक इच्छा पूर्ण झालेली आहे या सेवेने. तर तुम्हाला यासाठी काही नियम आहेत हे सुद्धा मी सांगणार आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहत असताना कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे लिहा. तर भक्त हो, सगळ्यात आधी गुरुचरित्र आपल्या सगळ्यांकडे ग्रंथ असतो, पण त्यामधून आपल्याला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचन करायचा नाही, कारण ही सेवा आहे चाळीस दिवसांची. तर यामध्ये तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलीला मासिक धर्म येत असेल, खूप सगळ्या ताईंच्या मुली मोठ्या असतील तर येत असेल, त्या स्वतःला येत असेल, तुम्हाला तुमची जाऊ असेल किंवा सासू म्हणजे इतर महिला असतील, मग आपण प्रत्येक वेळी काही महिला वेगळं बसत नाहीत, तर मग जे काही आपल्या घरामध्ये विटाळ कालवला जातो यामुळे गुरुचरित्र पोथी अजिबात घ्यायची नाही. तर तुम्ही चौदावा आणि अठरावा अध्याय सेपरेट सेपरेट छोटी छोटी पुस्तिका मिळतात, ज्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे देवाचं जे काही साहित्य उपलब्ध होतं त्या ठिकाणी तुम्हाला ते मिळून जाईल. तर मी ही श्री गुरुचरित्र तेरावा, चौदावा आणि अठरावा अध्यायाची अशी एक छोटी पुस्तिका आणलेली आहे. जे आपल्या गुरुचरित्रामधील अध्याय आहेत तेच सेम इथे अध्याय आहेत, कुठलीही ओवी इथे वगळलेली नाही आहे. पण आपल्याला संकल्पयुक्त जी काही चाळीस दिवसांची, एकवीस दिवसांची सेवा असते त्यासाठी याच पुस्तिका वापरायच्या आहेत. म्हणून तुम्हाला मी ही गोष्ट आधीच क्लिअर करते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आधी त्या छोट्या छोट्या पुस्तिका घेऊन या किंवा अशी जर तुम्हाला भेटली तर ही घेऊन या. यामध्ये तर तुम्हाला खूप सुंदर जास्तीत जास्त सेवा आहे, त्यामध्ये आरती देखील आहे, अघोर कष्ट उद्धरण स्तोत्रसुद्धा आहे. हे सुद्धा तुम्हाला या दोन सेवेंसोबत चाळीस दिवस याचीसुद्धा सेवा करायची आहे. म्हणजे जे काही तुम्ही कष्ट करताय, आता खूप सगळ्या ताईंना घर पाहिजे असतं, काही जणांना विवाह जमत नाही, नोकरी पाहिजे, काही जणांना खूप प्रयत्न केले, डॉक्टरांचे रिपोर्ट नॉर्मल्स आहेत तरी देखील मूलबाळ होत नाही, काही घरांमध्ये फक्त मुलीच जन्माला येतात, मग मुलगासुद्धा पाहिजे असतो, किंवा काहींच्या घरामध्ये मुलगा आहे तर त्यांना एक छानशी लक्ष्मीसुद्धा मुलगी पाहिजे आहे. मग अशा ज्या काही अडचणी असतील, सतत घरात आजारपण असेल, त्यासाठीसुद्धा तुम्ही हा चौदावा अठरावा अध्याय संकल्पयुक्त वाचन करू शकता. तर आता काय करायचं आहे, पुस्तिका तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर देवघराच्या समोर किंवा शेजारी जिथे जागा असेल त्या ठिकाणी एक छोटासा पाट किंवा मग जे आपलं आपण नेहमी ग्रंथ वाचनासाठी व्यासपीठ वापरतो, इथे तुम्ही बघू शकता माझ्याकडे व्यासपीठच आहे. तर तुम्हाला व्यासपीठच वापरायचं आहे, कारण का तर जास्त चाळीस दिवसांसाठी तुम्ही जागा जर गुंतवून ठेवू शकत नसाल तर छोटंसं व्यासपीठ घ्या, त्यावरती एक आसन टाका, शक्यतो पिवळं किंवा लालच घ्या. त्या आसनावरती तुम्हाला ही पोथी ठेवायची आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला एक संकल्प करायचा आहे की जी इच्छा आहे ती इच्छा तुमची सांगूनच संकल्प सोडा. त्यानंतर आपल्याला स्वामींचं केंद्र, मंदिर किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल, या ठिकाणी जाऊन एक नारळ घ्यायचा आहे. त्यावरती थोडीशी खडी साखर, त्या नारळावर एक फूल घ्या, अक्षदा घ्या, त्याला अष्टगंध वाहून घ्या आणि देवाला एक प्रार्थना करा. आता माझ्या खूप सगळ्या ताई बाहेरून व्हिडिओ पाहतात, म्हणजेच हैदराबाद, त्याचबरोबर एक ताई आत्ता जॉईन झालेल्या आहेत त्या बंगलोरवरून व्हिडिओ पाहतात. तर बघा मला खूप आनंद होतो असे लांबून व्हिडिओ पाहिलेल्या, म्हणजे असं नाही की जवळचे पाहतात तर चांगली गोष्ट आहे, पण स्वामींची सेवा लांबपर्यंत गेली याचा मला खूप आनंद होतो. तर अशा बाहेरून पाहणाऱ्या ताई आहेत, तिथे त्यांना दत्त मंदिर नाही आहे किंवा स्वामींचं केंद्र नाही आहे, तर माझ्या अशा ताईंनी आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो मूर्ती आहे तिथे हा उपाय केला तरी देखील चालेल. शेवटी तुमच्या मनातील भाव महत्त्वाचा आहे, पण ज्यांना उपलब्ध आहे त्यांनी शक्यतो केंद्रात आणि स्वामींच्या मठात मंदिरातच जाऊन करा.
तर नारळ घेऊन तुम्हाला तुमची इच्छा त्या नारळासमोर महाराजांना बोलायची आहे. जी इच्छा आहे ती बोला. घर पाहिजे घर बोला, किंवा महाराज मला मूलबाळ होत नाही, मुलगा पाहिजे, मुलगी पाहिजे, माझी स्वतःची गाडी घ्यायची, किंवा तुमचे काही म्हणजे काही तुमचे भावकीतील शेतावरून वाद असतील ते मिटत नसतील, तुमच्या विरोधात कोणी काही करत असेल तर अशासाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता. किंवा खूप मोठा व्यवसाय आहे, रात्रंदिवस तिथे तुम्ही कष्ट करताय पण पाहिजे असा व्यवसाय तुमचा डेव्हलप होत नाही आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. इथे तुम्हाला इच्छा सांगून हे जे नारळ आणि ते फूल आहे ते महाराजांना तुम्हाला गुरुपद म्हणून द्यायचं आहे. आपण गुरुपद महाराजांना एकदाच द्यावं असं काहीच नसतं, पण एक तुम्ही श्रीफळ आणि त्यावर फूल ठेवून महाराजांना असं छान नवस बोला, तुमची इच्छा सांगा आणि ते महाराजांच्या चरणी अर्पण करा. जर तुम्हाला मंदिरामध्ये महाराजांच्या मूर्तीजवळ जायला परवानगी नसेल तर जिथे तुम्हाला नारळ वगैरे ठेवलेले दिसतात त्या ठिकाणी जरी तुम्ही हे अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. नंतर महाराजांना मनापासून नमस्कार करायचा आणि येताना एक गोष्ट बोलायची आहे, म्हणजे मंदिरातून बाहेर पडताना चला स्वामी माझ्यासोबत आणि माझी चाळीस दिवसांची ही सेवा तुम्ही स्वतः करून घ्या. आणि घरी आल्यानंतर मग तुम्ही सकाळी एक वाचन करा किंवा मग सायंकाळी वाचन करा. वाचनासाठी तुम्हाला तीन प्रहर असे ठेवायचे आहेत किंवा तीन वेळा निश्चित करायच्या आहेत. एकतर सकाळची वेळ किंवा सकाळची प्रहर, एकतर तुम्ही सकाळी अगदी सहा पाच वाजल्यापासून तर साडे अकरापर्यंत ही सेवा करू शकता किंवा दुपारी नंतर दोन ते तुम्ही अगदी चार पाचपर्यंत करू शकता किंवा खूप सगळ्या ताई जॉबवरून आल्यावर पाचच्या नंतरसुद्धा ही सेवा रात्री झोपेपर्यंत करू शकता. म्हणजे असं, किंवा काही ताईंनी सकाळी नऊचा, दहाचा, अकराचा किंवा काही ताईंनी दुपारी तीन, चार, पाच अशी एक वेळ जरी निश्चित केली ना तरीसुद्धा याचा खूप लवकर रिझल्ट येतो. पण असं शक्य नाही, खूप जणींना खूप वेगवेगळी कामे असतात, त्यामुळे बघा जसं शक्य होईल त्या पद्धतीने. आता हे तुम्हाला समजलं तर आता हे कसं वाचायचं, व्यासपीठावरती किंवा जे काही चौरंगावरती तुम्ही पोथी वगैरे ठेवलेली आहे त्याला एक पिवळं फूल ठेवायचं आहे. पोथीला अष्टगंध, पिवळ्या अक्षदा आणि एक पिवळं फूल ठेवायचं. त्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. तुम्हाला शक्य असेल जर तुमचं हे वाचन झालं त्यानंतर तुम्ही आरतीसुद्धा करू शकता. खूप सगळ्या ताई स्वामींच्या नियमित तीन आरती सकाळी किंवा सायंकाळी करतात, तर तसंसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला दररोज एक फळ किंवा फळ नसेल शक्य तर अगदी थोडीशी खडीसाखर, पाण्याचा नैवेद्य या पोथीला ठेवायचा आहे. नंतर तो खडीसाखरेचा प्रसाद आणि ते जे काही तुम्ही पाणी ठेवाल एखाद्या पेल्यामध्ये ते तुम्हाला स्वतःलाच पुन्हा पिऊन म्हणजे पिऊन घ्यायचं आहे, प्राशन करायचं आहे. यामुळे जी काही तुम्ही सेवा केलेली आहे त्या सेवेमुळे तुमच्या शरीरात वेगवेगळे बदल होत जातील, ते चांगलेच होत जातील. हा एक माझा अनुभव आहे, हे नक्की करायचं आहे. त्यानंतर चाळीस दिवस परान्न घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं तुम्हाला काहीच खाता येणार नाही. या चाळीस दिवसामध्ये अचानक कोणाकडे जाण्याची वेळ आली तर मग तुम्ही गेलास आणि तिथे खाण्याची वेळ आली तर एकतर तुम्ही स्वखर्चाने खाऊ शकता किंवा त्यांच्या घरचं खायची वेळ आलीच तर मग तुम्हाला तीन वेळा गायत्री मंत्र म्हणून दत्त महाराजांची क्षमा याचना करावी लागणार आहे, तरच या चाळीस दिवसाच्या सेवेचं तुम्हाला फळ मिळणार आहे. आणि असं अजिबात करू नका की तुम्ही गावी गेला आहात आणि मग तिकडेच तुम्हाला हे वाचनाला चालेल नाही. चाळीस दिवस एकाच ठिकाणी ही सेवा करायची असते, ती स्वतःच्याच घरात केलेली खूप चांगली. त्यानंतर मांसाहार तर नाहीच करता येणार, तुम्हाला ते माहीतच आहे. त्याबरोबर तुमच्या घरात इतर जण जर मांसाहार करत असतील तर त्यांना करू देत, फक्त तुम्हाला करायचा नाही आहे, त्यांना कुठलंही बंधन नाही आहे. आणि शक्यतो तुम्हाला स्वतःलाच बनवावं लागत असेल तर त्याआधी तुमची सेवाही करून घ्यावी लागणार आहे. तुम्ही बनवून दिल्यानंतर नंतर सेवा केली तर हे चालणार नाही. तुम्हाला मासिक धर्म आला पाच दिवस तुम्हाला ही सेवा बंद करायची आहे आणि सहाव्या दिवसापासूनच सेवेला पुन्हा सुरुवात करायची, ती नव्याने नव्हे. जिथे तुमचे म्हणजे दहा बारा दिवस झालेत आणि नंतरच मासिक धर्म आला तर मग तेराव्या दिवसापासून तुमचा मासिक धर्म झाल्यानंतर तुम्हाला पुढे कंटिन्यू करायचं आहे. मी खूप डिटेल्स सांगते कारण माझ्या खूप ताई नवीन आहेत स्वामींच्या सेवेत आणि खूप प्रश्न पडतात बिचाऱ्यांना, म्हणून मग मला थोडं सांगावं लागतं. इतरांनी खरंच ते समजून घ्या. आणि वाचन झाल्यानंतर तुम्ही जी पोथी आहे ती पोथी जे देवघराचं ड्रॉवर आहे इकडे तिकडे कुठे ठेवता येणार नाही. ज्या पद्धतीने आपण गुरुचरित्र वाचन करताना पोथी त्याच जागी ठेवतो तर तसंच ठेवायचं आहे. पण खूप सगळ्या ताई सिंगल रूममध्ये राहतात, त्यांना जे काही पोथीचं पाट वगैरे आहे हे असंच ठेवायला चालत नसेल तर तुम्ही जे काही आपण आसन घेतलेलं व्यासपीठावरती जो कपडा टाकलेला आहे त्या कोऱ्या कपड्यावरती पोथी तुम्ही एकदम छान अशी पॅक करून जरी ड्रॉवरमध्ये ठेवली आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा ती काढून फूल वगैरे ठेवून पूजा करून वाचन केलं तरीसुद्धा चालेल. बघा, दोन पद्धती तुम्हाला सांगितलेल्या आहेत, म्हणजे सगळ्यांनाच ही सेवा करता यावी म्हणून माझा हा प्रयत्न आहे. आता तुम्हाला चाळीस दिवसाचं अघोर कष्ट उद्धरण स्तोत्रसुद्धा या सेवेमध्ये वाचायचंच आहे. तुम्ही म्हणाल की आम्हाला हे कुठून उपलब्ध होईल, तर माझ्याकडे या पोत छोट्याशा पुस्तिकामध्ये आलेलं आहे, पण तुमच्याकडे नसेल तर मग नित्यसेवा ग्रंथ आहे त्यामध्ये पण आहे, किंवा मग तुम्ही गुगलला सर्च करा. अगदी छोटंसं आहे ते, फक्त पाच की सहा ओव्या आहेत त्यामध्ये, जास्त मोठं नाही आहे, पण हे वाचन करताना याचे प्रत्येक उच्चार जे आहेत ते तुम्हाला स्पष्ट करायचे आहेत. हे का वाचन करायचं आहे? आता तुम्ही चौदावा आणि अठरावा अध्याय वाचणार आहात. तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही खूप कष्ट करताय, पण त्याला फळ मिळत नाही आणि त्यामुळेच हे अघोर कष्ट उद्धरण स्तोत्रम आपल्याला वाचन करायचं आहे. म्हणजे आपण खूप अघोर अघोऱ्यासारखं कष्ट करतोय, पण फळ काहीच मिळत नाही. तेच फळ देण्यासाठी गुरु दत्त महाराजांच्या आज्ञेनुसार ही सेवा करून बघा आणि नंतर तुम्हीच कमेंट्स करून नक्की सांगाल की ताई आमची ही इच्छा पूर्ण झाली, आमची ती इच्छा पूर्ण झाली. आणि मला हे खरंच ऐकायला खूप आवडेल. आणि कालसुद्धा मी एक व्हिडिओ शेअर केला होता, खूप दिवसानंतर, तब्येत बरी नव्हती त्यामुळे काही माझे अनुभव सांगितले. माझ्या खूप सगळ्या ताईंनी खूप छान छान मला कमेंट्स केलेल्या आहेत. काळजी घ्या. आणि खरंच हे अशा कमेंट्स वाचून मला खूप भरून आलं की बघा आपण एक परिवार आहोत, पण आपण स्वतः आत्ता सध्या आपापल्या परिवारात राहतो, जिथे आपली रक्ताची नाती असतात ते सुद्धा एक वेळ एवढं म्हणजे एकमेकांना हे करत नाहीत. म्हणजे आपण एवढे एकमेकांशी जोडले गेलेलो आहोत. आणि मला खरंच काल रात्री खूप समाधानसुद्धा वाटलं की जे काही माझ्याकडे आहे ते खरंच खूप मौल्यवान आहे आणि हे स्वामींमुळेच मला तुमच्यासारखी एवढी छान प्रेमळ एक कुटुंब माणसे मिळाली आहेत. तर नक्कीच मी नेहमी प्रयत्न करेल, गुरुदत्त स्वामी महाराजांना एक प्रार्थना करत असते की तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या, माझ्या या हातांना यश यावं, माझ्या या प्रयत्नांना यश यावं, तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या म्हणजेच मला खरंच खूप आनंद होईल. काही ताईंच्या झालेल्या आहेत, काही ताईंच्या काही अडचणी आहेत, त्या नक्की दूर होतील. थोडासा संयम हा आपल्याला या सेवेमध्ये ठेवावाच लागतो. तर भक्त हो, आजची ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. आज मंगळवार आहे आणि तुम्ही बुधवार गुरुवारी ही सेवा नक्की करू शकता. शनिवारीसुद्धा या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. फक्त या दोनच वारी या सेवेला सुरुवात करता येईल, मधल्या कुठल्याही वारी ही सेवा सुरू करू नका. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे खूप जणांना प्रश्न पडेल की ब्रह्मचर्याचे पालन करावे का, तर ब्रह्मचर्याचे पालन नाही केले तरी चालेल, पण ज्यावेळी तुमच्याकडून ब्रह्मचर्याचे पालन होणार नाही त्या दुस त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला डोक्यावरून अंघोळ करायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ आणि थोडीशी चिमूटभर हळद घालूनच डोक्यावरून अंघोळ करा आणि मग तुम्हाला नियमित आपली पुस्तिका म्हणजे जे काही आपले अध्याय आहेत ते वाचन करायचे आहेत. यामुळे काय होतं की आपलं आधीचं जी सेवा आहे ती सुद्धा व्यर्थ वाया जात नाही, म्हणून हळद आणि मीठ टाकूनच तुम्ही आंघोळ करा. त्यानंतर कोणाबद्दल वाईट बोलू नका, वाईट ऐकू नका आणि वाईट डोक्यात विचार आणू नका. छान सेवा करा आणि लवकर अनुभव आलेला मला इथे शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करा. जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आजची सेवा स्वामी चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.